तर सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आणि ही रान रानातली अळंबी आहेत, म्हणजे रानातले मशरूम आहेत आणि ह्या कळ्या आहेत. आणि जर ह्या कळ्या वेळेत नाही काढल्या तर लगेच त्या फुलतात आणि त्याची छत्री तयार होते आणि त्या छत्रीत मग भोंबूल जाऊन राहतात, म्हणजे एक किडा एक प्रकारचा, आणि मग ते खाण्याच्या लायकीचे राहत नाही. आणि ही अळंबी आपल्याला ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्येच एक टाईम असतो परफेक्ट, त्या टायमातच भेटतात. त्यानंतर मग अख्खा पावसाळा नाही मिळत, डायरेक्ट पुढच्या वर्षी. आणि सगळ्यांनाच नाही मिळत, ज्यांना यांची जागा माहीत असते त्याच लोकांना ही अळंबी मिळतात. त्यातलेच एक आपा त्यातलेच एक आपले पप्पा आहेत. सो आपण ह्या अळंब्यांची करणार आहोत छोटीशी रेसिपी. आपण याची बिर्याणी करणार आहोत आणि ती आता इथे नाही करत आहे, ती आता आपण श्वेतासोबत संध्याकाळी फोंड्यात करूया, कारण सगळे सध्या शेतातल्या कामात बिझी आहेत आणि दिवसा तरी वेळ नाही. आणि हे बघा, अशी लाईट बीट पण अधूनमधून जाते. सो आज इथे व्यवस्थित शूट नाही होणार. बाकी उद्या आपण पप्पांच्या हातचं कोंबाची भाजी बघू, पण आधी संध्याकाळी ही रेसिपी करून घेऊया. सो आता जाऊया आणि श्वेताला भेटूया. मित्रांनो, सगळ्यांना गुड इव्हिनिंग. वाजले रात्रीचे नऊ आणि ही मी अळमी घेऊन आलो आहे, पप्पांनी दिली मला रानातून आणून. आणि जसं आपण मगाशी बघितलं की पप्पांनी भरपूर अळमी आणलेली, त्यातली मी थोडीशी उचलून आणली. साहिलचं काम चालू असल्यामुळे घराकडे वेळ नाही मिळत आहे रेसिपीच्या व्हिडिओज करायला. सो संध्याकाळी फावल्या वेळेत मी आता फोंड्यातल्या घरी म्हटलं माझ्या हातची एक मस्त झटपट रेसिपी करतो आणि आई पप्पांसाठी उद्या हा पुलाव घेऊन जातो. सो आपण इथे साहित्य घेतलं आहे, ही रानातली अळंबी, याला आपण मशरूम म्हणतो. हा बासमती तांदूळ आहे, मे बी मी हा जास्त घातला आहे भिजत असं मला वाटतं. हा अर्धा किलोच्या क्वांटिटीत आहे. त्यानंतर इथे मी हे चार कांदे बारीक चिरून घेतलेत. इथे हे दोन ते अडीच टोमॅटो आहेत. त्यानंतर मटर आणलेत आणि दोन ते अडीच इंच आलं आहे, पाच सहा लसणीच्या पाकळ्या, दोन तिखट हिरव्या मिरच्या छोट्या होत्या, तुम्ही एक घेतला तरी चालेल. आणि सोबत आपल्याला हे ओलं खोबरं आहे जे फ्रीजरमध्ये होतं. आणि इथे हा खडा मसाला आहे, आपण घरगुती मसाले पण वापरणार आहोत. अजून अजून काय लागणार आहे आपल्याला? हां, सो आता आपण स्टार्ट करूया आजची रेसिपी. इथे ही आहे कोथिंबीर. सो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत लसणीच्या पाकळ्या, त्यानंतर हे आलं, त्यानंतर ही मिरची, सोबतच आपण ह्यामध्ये दोन ते अडीच चमचे घालणार आहोत ओलं खोबरं. तर आपण दोन ते अडीच चमचे ह्यामध्ये खोबरं घातले. सोबतच आपल्याला यामध्ये घालायची होती तिखट लाल मिरचीची पेस्ट, जी आपल्याकडे आता मिरचीच अवेलेबल नाही, म्हणून त्या बदल्यात मी यात जरा हा आपला मसाला घालतोय. आणि गरजेपुरतं आपण यात पाणी घालणार आहोत. आपल्याला पातळ पेस्ट नाही करायची, थोडी घट्ट ठेवायची. सो यामध्ये माझा दोन ते अडीच चमचे बारीक एवढी साईज सुरेखा मसाला घातला आहे. सो आता हे छान पेस्ट करून घेऊया आणि पुढच्या प्रोसेसला लागूया. तर आपली पेस्ट अशा प्रकारे ही आता दिसते. यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून ती पण ह्याच्यासोबतच वाटून घ्यावी लागेल आणि थोडा त्याचा कोथिंबीरीचा फ्लेवर आपल्या पुलावला अजून टेस्टी बनवेल. सो आता मी यात थोडी कोथिंबीर घालून एक दोन वेळा फिरून घेतो आणि मग पुढची प्रोसेस. तर मित्रांनो, मी आता ही अळमी हे सगळी कापून घेतले. वाईज बडका मोठी मोठी ठेवले, म्हणजे फोडी मोठ्या ठेवलेत, जेणेकरून खाताना ज्यांच्या कोणच्या वाट्याक येत त्यांना पण वाटाक की बाबा अळम्याचं काहीतरी खालावं. सो अळम्याची टेस्ट आपल्याला तशीच ठेवावी लागेल, म्हणून ते जास्त मो बारीक नाही ठेवायची. शिजले की तुम्हाला माहिती आहे अळमी एकदम नरम होऊन जातात. सो आता बारी आहे फोडणीची, जी मी कुकरात देणार आहे. सो आता कुकर कुकर आता छान तापला आहे मीडियम फ्लेमवर. आता आपण ह्यामध्ये सगळ्यात आधी दोन चमचे तूप घालणार आणि त्यानंतर आपलं घरचं तेल. सो तूप घालून झालं, आता आपण ह्यामध्ये घालूया घरचं तेल, ते पण दोन चमचे घालूया. तर मी इथे हा असा खडा मसाला घेतला आहे जो आपण गरम गरम तेलात घालून ह्याला छान परतवून घेऊया आणि याला व्यवस्थित आता ढवळूया. तर आता गरम मसाला सॉरी हा खडा मसाला परतून घेतल्यावर आपल्याला जे बारीक चिरलेले कांदे आहेत ते यामध्ये घालून एकदम छान लालसर होईसर परतवून घ्यायचे. आता हा कांदा असा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण मगाशी जी पेस्ट काढली आहे, ज्यामध्ये आपण आलं, खोबरं, मिरची, त्यानंतर लसूण आणि कोथिंबीर असं सगळं घातलंय, ती पेस्ट आपण यामध्ये घालून एक छान दोन मिनिटं आपण ती ढवळून घेणार आहोत. सुगंध तर पेस्ट बरोबर. बाकीची मग ठेवू सोन्या, पाण्यातनं धुवून घेऊया आपण तांदूळ घातल्यावर. तर पेस्ट छान परतवली. आता यामध्ये आपण बारीक चिरलेले टोमॅटो, त्यानंतर त्यांच्यासोबत मटार घालू आणि ते छान आधी परतवून घेऊ, कारण अळमी शिजायला हलके आहेत. सो हे आधी छान बॉईल करून घेऊया. बस आता या ढवळून घेते हा वाईच. तर छान दोन मिनटं परतवून झाल्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहे, अर्धा ते एक चमचा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालणार आणि धने पावडर घालूया. आणि ते छान परतून झाल्यानंतर आपण ही जी अळमी कापलो ही यात घालून व्यवस्थित परतवून घेऊया. तर मंडळी, मी आता यामध्ये हळद, मीठ, त्यानंतर धने पावडर आणि आता जे आपले मशरूम होते ते घालून छान एकरूप करून घेतले. आता ह्यामध्ये तांदूळ घालायची वेळ जवळ आली. यामध्ये मी आधी कोथिंबीर घातली आहे, ती ढवळून घेतो. ढवळून झाल्यानंतर आपण यामध्ये तांदूळ घालूया. कोथिंबीर थोडी मोठी चिरली आहे, बारीक नाही चिरली आहे. तर मंडळी मी इथे तीन वाटी तांदूळ घातलेला आहे. आता माझं तांदळाच्या हिशोबाने पाण्याचं माप आहे तीन वाटीला तीन ग्लास. सो मी तीन ग्लास पाणी घालून घेतो, त्यानंतर छान ढवळतो आणि पुढे काय करणार आहे ते मी आता यामध्ये घातलंय पाणी. आता मी झाकण मारणार आहे, पण मी ह्याला शिटी नाही लावणार आहे. झाकणाला शिटी काढून झाकण मारायचं आहे आणि जेव्हा शिटीच्या जागेतून वाफ यायला सुरुवात येईल तेव्हा आपण शिटी लावून घ्यायची आणि पाच मिनिटं तसं शिजून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. काढून कुकर ठेवला तर बघूया देवा काय ओ प्रे करा की सगळे यार छान होऊ दे. मी आता वाफ यायची वाट बघतोय. सो थोडा वेट गुड मॉर्निंग.
सगळ्यांना
आणि काल आपण रात्री जी बिर्याणी म्हणजे मी जी बिर्याणी केली आहे ती ही आता अशी दिसते. सॉरी, बिर्याणी कम पुलाव आहे हा. आणि श्वेता म्हणते की सुवास तर खूप छान येतोय. I hope सगळ्यांना आवडेल. गरम गरम खाल्ली असती तर अजून मजा आली असती, पण रात्री तेवढा वेळ नव्हता. सो आता जाऊया घरी आणि दुपारच्या जेवणात सगळ्यांना सर्व करूया. Shweta good morning.
Good morning.
जाऊ मी मग इथे थांबू.
आज फ्राइडे, आज नहीं जाने का.
चलो, have a good day.
Same to you.
मिलते, बाय बाय.
Bye bye.
Sahil भाईंनी बकऱ्यांसाठी फणसाचा पालो घेतला ना, आणि पप्पा मी आणि साहिल निघालो फायनल. हा काल तुला खूप विचारत होते सगळे. सॉरी मी बघितलं नाही तुला, साहिलकडे बघत होता. हा
गेला करे पोंड्या होता आजी त्या हायता काय लावतात नेऊन,
घराकडे घराकडे हम्म घराकडे हम्म फणसाचो पालो हा बकऱ्यांका.
काय लावतात नेऊन?
अरे यार हा
खावजी तोडला. वाजले किती?
असं असं किती वाटतं तुका सगळं माहीत असं, तू माझी मजा घेता.
दहा वाजले.
एक वाजला एक
आमच्याकडे गेल्यावर पण पोट्यात गेले का कडे गेले आपणा ठाऊक नाही. चहा इतकी दिली आणि ते खा मग येऊन बसले.
येत आता येत कामं केली असं.
कडे गेला कोणा ठाऊक. पहिले गाडी सकाळची शेवटी पण पोंड्या गेली असतली सगळी पोंड्या गेली असतली.
हम्म हा मी जाऊ जाऊ मी बरे.
आज दोन तारीख ना.
होय होय
तात्याने घेतले पोंड्या तिकडे आता.
सगळ्यांच्या खबरी आहे तिला, सगळ्यांच्या बकऱ्यांसाठी नाही.
आता काय लाभ घेतात बारा.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. सकाळ पण आज थोडी लेटच झाली. आणि ए काय आणलं माझ्यासाठी? काय आणलं?
जेवण तात्यांका जेवण काकान दिल्यान.
हा जेवण आणलं ना आजी.
ए हो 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 होय बरं.
बाकी काय बरं? अनिल काका बरोबर? तर साहिलच्या वाड्याकडे चाललो. काल आपल्याला जे बांबू तोडायचे होते त्यासाठी पप्पा हवे होते. सो आज पप्पा आपल्या हातात भेटलेत आणि पप्पा फोंड्यात गेले. चालू काय तर दिलं नाही आणून तुमच्या पप्पांनी? काय बॅटरी घालूची होती?
सामान होता आमचा.
अच्छा हां, तर साहिल आता पुढे गेलाय फणशीचा पाला घेऊन. पप्पा अभिदादाच्या घरी त्याच्या बेसिंगचा तो हे लावतायत वरचा, जे पाणी जायचं असतं ते ते खराब झालं, ते घेऊन आले स्वतःच. आणि आता फिटिंग पण तेच करतील. आणि त्यानंतर पप्पा आम्हाला बांबू तोडून देतील चांगल्या क्वालिटीचे, जेणेकरून मी आणि साहिल ते बांबू आम्ही दोघे मिळून साफ करू. आणि त्यानंतर आपल्याला तेच कालसारखे कापायचे आहेत, मग ओपन करायचे आहेत आणि मग ते ठोकायचे आहेत. आणि बऱ्याच जणांनी सांगितलं आहे की ग्रीन जाळी वगैरे लाव, म्हणजे तुमचे कष्ट वाचतील. साहिलच्या कानावर तर घातलं आहे, पण अजून त्याला तितकंसं काय ते भावलं नाही, त्याला ते पारंपरिकच करायचे म्हणतोय. म्हटलं तुझी इच्छा भावा. ओके, सो अळंबीची बिर्याणी कशी झाली आहे ह्यासाठी मी उत्सुक आहे. अजून कोणीच टेस्ट नाही केली. तर दुपारच्या जेवणात टेस्ट करायचा प्लॅन आहे, पण आधी हे अर्ध्या पाऊण तासाचं थोडं काम आहे तोडातोडीचं, ते करूया, जेवूया आणि मग परत येऊया. आणि माझ्या मागचा हा नजारा कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. हा काय दिसतंय राव. तर आमचा पंढरी काका तिकडे राईट साईडला ढोरा चरवता आणि पूर्वी ह्या चरावरून किती भांडणं व्हायची. हे एकही कोपरा ह्यातला रिकामी नाही दिसत. जेव्हा मी शाळेत असताना गावी यायचो शेतीसाठी, सगळे कोपरे कोण ना कोण करत असायचे. आता कोपरे रिकामे आहेत, घरं रिकामे आहेत आणि गावसुद्धा रिकाम आहे. हा, वाडे पण रिकामे आहेत. काय नाही राहुला पहिल्यासारख्या. आता पहिल्यातलं काय राहुला तर आठवणी फक्त, तो पण ज्यांनी बघितले आणि त्यांका येतलो, त्यांनी बघितलंच नाही त्यांना काय येणार म्हणा. हा, पप्पा अजून इले नाही, तेच अडकलेत. साहिलचा आणि पावसाचा काहीतरी बिनासला नक्की. जेव्हा जेव्हा काम करायला म्हणून बाहेर पडतोय पाऊस आडवा येतोच आहे. आणि पप्पा म्हणत होते तो हा कोपरा ज्यात जास्त रान वाढलंय, ह्याच्यात एवढं काय असं खास नाही. आणि आता पाऊस इला म्हणजे तेवढं काम होणं शक्य दिसत नाही, कारण पावसात काम नाही होणार. सकाळपासूनच धोधो पाऊस आहे यार. हे बघा या साहिलचं शेत खूप आधीची लावणी आहे आणि हे आमचं खूप पाटून आहे, त्यामुळे आम्हाला कापायला आराम आहे. हे हद गणपतीत कोयती घेऊन. सावंत सरांना फोन केलेला, तर ते म्हणाले घेतली मी घेतली, एक डोलो सिक्स फिफ्टी देऊन टाक, सर्दी झाली आहे तर.
घेतली गोळी?
आणि बोलले मी आज चेन्नईला आहे, जमलं तर मी उद्यापर्यंत आलो तर येऊन जाईन. मग आता इंजेक्शनमधून डोलो देतो, सकाळी आणि संध्याकाळी रोज एक गोळी द्यायची दोन दिवस, ते आपोआप बरी होईल बोलले. कोरोनाची आठवण येली मला. डॉक्टरांना औषध लावलं, त्यानंतर पप्पा आले, दोन तीन बांबू तोडले आणि आता परत पाऊस येलो. पाऊस काय म्हणता कळत नाही, पण सायल्याक सांगता तू काम करूच नको बिचारो.
त्याची किती होणार? एक होईल त्याची फक्त.
नाही, ते पडत नव्हत्या ना तिच्या पायी.
चार झाल्या. ही पण एक तोडा पुढे आहे ती.
किती होईल?
हा, दोन होतील त्याच्या. काय झालंय काय समजेना झालंय, पण पूर्ण ब्लँक व्हायला झालंय. तिथे गेलोय की पाऊस येतोय आणि थंयसून इलाव काय पाऊस जाता. आता जेवायचा टाइम झाला, आता जेवणार. जेवल्यानंतर लगेच तर काम पॉसिबल नाही यार. त्यात आम्ही भात वगैरे खातो तर थोडा ब्रेक घेणार, परत बाहेर पडलो तर परत पाऊस येणार. त्यात आता एक बकरा त्याचा परत पातळ पॉटी करतोय. तर सरांना फोटो पाठवलाय, म्हटलं सर असं असं झालंय, ते आपले सावंत सर, बघू आता ते काय सांगतात. तोपर्यंत एक डोलो दिली आणि त्यांनी सांगितलेलं सगळ्यांना एक डोलो देऊन ठेव. शेकोटी पेटवली. खूप टफ चॅलेंज आहे साहिलसाठी आणि त्याच्यासोबत माझ्यासाठी, कारण मी पण त्याच्यासोबत राहून हे शिकतोय आणि नवीन शिकलेलं कधीही वाया नाही जात. सो त्याला मदत पण होते, त्याच्याबरोबर मला पण शिकायला मिळतंय, पण काम होत नाही. आता पप्पांनी सहा सात काट्या तोडून ठेवल्यात, ज्या आम्हाला साफ करायच्यात कालसारख्या, परत तुकडे पाडायचेत आणि ठोकायचेत. आला पाऊस. तर जेवायला बसलोय. वार शुक्रवार आहे आणि व्हेज खायची सवय मंडळात जास्त कोणाला नाही, त्यामुळे पुलाव भात तसंच आईने आमचे चिकन केल्याने. सो आता इतक्या लाडान केल्यानं झेलान म्हणून आता टेस्टिंग पुरता तरी हेंका देतोय, बाकी संध्याकाळी खातली. अळंब्या पडला.
मशरूम घातलेला
येस, चला कशा तसंच खा ना.
या भातात झाला, या भातात झाला.
बरोबर
एक नंबर.
नक्की का अशीच म्हणाला होता, खरं सांगायचं.
छान आहे, छान,
काय छान झालंय, छान झालंय.
एक नंबर.
चला तुम्ही पण जेव घ्या. तर मंडळी आता पोटभर जेवण झालंय आणि आता साहिलकडे जायचं होतं, पण अजून एक काम निघालंय. आता ते काम काय तर आई अचानक मुंबईला जायला निघते आणि त्यामागचं कारण असं आहे की परीचं जरा पायाला उबाळ आलेला मांडीकडे, तर ते डॉक्टरांना दाखवलेलं, पण ते त्या जरा वाढलं आहे. जास्त काही घाबरण्याचं कारण नाही, पण ते तेवढं भाग असं जरा कट करून ते व्यवस्थित साफ करून दोन दिवस तिला ॲडमिट करायला लागणार आहे. तर वहिनीसोबत कोणतरी हवं म्हणून आता आई चालली आहे. सो आई दोन तीन दिवस आता मुंबईत राहील आणि मग परत येईल. सो आता आईला पोचवायसाठी मी आणि पप्पा जाणार आहोत.
कुठे गेलो?
लवकर या, नीट राहू.
हा हा होय.
पप्पा चालले आईला सोडायला. आई बाय, ये लवकर हा, काळजी घे परीची. आणि पप्पा बॅग घेऊन पुढे गेले तिकीट काढायला. आपल्याला गाडी पार्किंगला जागा नाही, सो गाडी बाहेर घ्यायला लागेल. रेल्वे स्टेशन केले नाही का मस्करी केले नाही काय रे, केले नाही रेल्वे स्टेशनच्या कणकवली बाबा माझ्या. आणि अजून पूर्ण काम चालू, अजून झाला नाही. डेंजर. उशीर कसा ठेवले नाही या गौरेड्याचा स्टॅच्यू ठेवले नाही या, गोगलगाया, लहान पोरांका बाग केले नाही छोटीशी. अजून चालू आहेत काय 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 प्रयत्न. वा. आणि आकडे मोठी कमानी करतात. तर मंडळी, श्वेतासाठी खास अजूने ही इचलकरंजीहून आणली आहेत ड्रॅगन फ्रूटची फळं. आणि आपण लास्ट टाइम त्याच्या बागेत गेलेलो, त्याच्या बागेतली ही फळं आहेत. थोडी जरा जास्त पिकल्यासारखी वाटतात, पण ती देण्यासाठी खास अजू इथपर्यंत आला इचलकरंजीहून हिचे लाड करायसाठी.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माझ्या लाड करताय तर?
Shweta, good morning.
Good morning नाही, गुड आफ्टरनून झालाय.
हां, गुड आफ्टरनून. कपाळाशी टिकली काय गेली गो तुझ्या?
पडली.
तर thank you Aju. आपण हो नेतो पप्पांना.
पप्पांना नाही लागले.
भाऊ धन्यवाद, तुम्ही इतक्या लांब आमच्यासाठी फळं घेऊन आलात. ॲक्च्युली फळं नाही, ते तुमचं प्रेम आहे जे तुम्ही प्रत्येक वेळी वारंवार दाखवत असता. फक्त वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की तू राहायला नाही आलायस.
असू दे, चालायचं. पंधरा दिवस झाले जाऊन फक्त.
आणि आजूला आपण पहिल्यांदा भेटलेलो तेव्हा त्याच्यासोबत हा मित्र आलेला. भाऊ नाव कसं तुझं ते?
शुभम कदम.
शुभम. शुभम, बाकी काय बरं आहेस?
मजेत.
वहिनी बरं आहेत?
वहिनी
तर घराकडे जाऊन इलाव. पप्पा साहिल गेलेत बाहेर आणि आजी घरात होती. सो आजीला डबा दिला आणि भाऊंना माझ्यामुळे भिजावं लागलं, कारण टायर कारचं टायर पंक्चर झालं आहे. सो आम्ही त्याच्याच बाईकवरनं फिरतोय. त्यांना आपल्या कोकणातला पाऊस जास्त आवडतो. <laughs> तर मंडळी, ही आहे आमच्या फोंडा घाटातली काजू फॅक्टरी, जिथे काजूच्या बिया विकत घेतात आणि मग त्याच्या आतला गर काढून विकला जातो.
तू बांधू
आणि मी हे ह्या आलेल्या दोन पाहुण्यांसाठी गिफ्ट घेतलंय.
ते काय गरज होती याची?
गबरे, एक तुला एक त्याला.
घबरे काय?
असं आला आणि रिकाम्या हाताने पाठवू भाई. दर ते काय एक दे. तर म्हणजे अजू आणि त्याच्यासोबत आलेला शुभम दोघेही पुन्हा निघाले इचलकरंजीला जायला. जाऊन त्यांना एक तास झाला आणि आता आपण आलोय पेट्रोल पंपावर, जिथे आपण आपल्या गाडीचा जो टायर पंक्चर झालाय कारचा, तर त्याची स्टेपनी घेऊन आलोय. तो म्हणाला की दोन्ही टायर पुढचे खराब झालेत, दोन्ही नवीन घालायला लागतील. सो आता ही स्टेपनी मी कधीच वापरली नव्हती, पण ही पण वापरलेली स्टेपनी आहे कोणीतरी याच्या आधीच्या मालकाने. सो आता पुरता ही लावून आपण गाडी बाहेर काढू शकतो आणि मग आपल्याला दोन ते तीन टायर नवीन घ्यायला लागणार, म्हणजे कमीत कमी बारा हजाराचा निव्वळ दणका आहे.
तर आता तो चेक करतोय हा टायर तरी चांगला आहे का, पंक्चर नाही ना. तर आम्ही आता हवा भरणार आहोत आणि मग तो जाऊन फिट करणार, तो काढून गाडीत ठेवणार आणि मग मी या बाबूला परत आणून इथेच सोडणार. बिचारा माझ्यासाठी एवढ्या लांब आला तिथपर्यंत, परत इथे आला, आता परत जाणार, परत त्याला घेऊन यायला लागेल. काय झालं हे?
वही जो लगा था वही हुआ, शायद लीकेज है।
तर स्टेपनीमध्ये एक इनर घातली, इनर म्हणजे ट्यूब घातली आहे, कारण साईडने लिकेज होती, कधीच वापरली नव्हती स्टेपनी मी. तर तो त्याचं असं म्हणणं आहे की तुम्ही दोन टायर नवीन घाला आणि परत स्टेपनी काढून होती तिथे ठेवून द्या. म्हणजे आता फक्त ही वेळेला खेळ आहे आणि टायर पूर्णच खराब झाले दोन्ही पुढचे. गाडीचं असंच असतं, स्टेअरिंगचे टायर लवकर खराब होतात. पाचशेंची ग्रीप बघा आणि त्याची ग्रीप बघा. बिचारा माझ्यासाठी आला, नशीब. बाबू thank you हा मला हेल्प केल्याबद्दल.
ऐसा कुछ नहीं है।
नाव काय तुझं?
हाँ, अरमान।
नाव काय तुझं? अरमान. अरमान मलिक नाही, मोहम्मद अरमान.
नहीं, मोहम्मद अरमान।
अरमान सरनेम आहे क्या?
नहीं, मेरा नाम है, मेरा सरनेम मोहम्मद है।
मग हां सर मोहम्मद सरनेम आहे. अच्छा. सो फोंड्यात आलेलो ह्याला सोडायला, तर आपल्याला ह्या जपानच्या सबस्क्रायबर भेटल्या ज्या मालवणच्या आहेत खुद्द, आणि त्यांचं सासर रत्नागिरी. काय नाव म्हणाला तुमचं?
मी अश्विनी सावंत.
अच्छा, तुझं नाव अर्णव, बरोबर बरोबर ना? ओके, छान वाटलं तुम्हाला भेटून.
मला पण छान वाटलं भेटून, मस्त वाटलं.
आणि माझा मसाला जपानपर्यंत पोहोचवायची जबाबदारी तुमची आता.
नक्की नक्की, मी आता नंबर घेतलाय, नक्की कॉन्टॅक्ट करीन तुका.
येस येस, मला खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. Thank you.
माका पण thank.
तर जपानमधल्या आपल्या माणसांना भेटून झालं, त्यांना बाय बाय केलंय आणि त्यांना मी खाजा आणि लाडू आणून दिलं धावत धावत. तर त्यांनी पण माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट दिलं, इथे बाईकवर ठेवलंय. So thank you so much या गिफ्टसाठी, पण खरंच गरज नव्हती. आणि तुम्ही जपानला चालत म्हणून तुमका मी तर खाजा आणि लाडू दिले, आपली कोकणातली आठवण म्हणून. पण तरी पण पुन्हा एकदा thank you. तुला पण thank you. हा आजारी आहे बिचारा, तरी पण त्याने मला येऊन मदत केली, दिल से thank you. So आता जायचं आहे जिमला, पण तिथे एक मावशीचा मुलगा भेटलाय, तो तिथे थांबलाय, त्याला जरा भेटतो आणि मग घरात जाऊन जिमला जाऊ पडली येते. सो मी एका दिवसात बिल्डर होणार आहे. जिमला आलोय, पाठीमागे यदू आणि शिवाजी आपल्या गावातून, आणि आपल्याच गावातलं ही जिम अमित कदम म्हणून. सो जरा आता व्यायाम करतोय, वाट कमी करू जा. गरम आहे, तोंडातच फूक मारता. तर समोसे मिळतील का? मी इडली चालू करतोय इथे गणपतीत, सांग सगळ्यांना. तर मंडळी जिमवरून आता घरी आलोय आणि येता येता डेअरीतनं दूधसुद्धा आणलंय. पप्पांना जे सामान हवं होतं ते यदूकडे पाठवलंय. यदू आणि मगाशी शिवाजी जे भेटलेले त्यांनी पण जिम जॉईन केली. तर त्यांना म्हटलं जरा ना कमी व्यायाम करा, अभि तुम्हाला तुमचं ते वय नाही अजून तेवढं, जस्ट ते आता अकरावीत असतील का नाही, दहावीतच आहेत, अकरावीत पण नाहीत. <laughs> ओके, पण त्यांना आवड खूप आहे, एवढं लांबून ते पण बाईकवर हल्ली रोज येत आहेत, आठवडा झाला.
हा व्लॉग जो तुम्ही आता बघितलात तो फ्रायडेपासूनच आहे. थोडं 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 शूट केलेलं होतं, जे सगळं मी एक केलं आहे. बिर्याणी जी आपण मशरूमची बघितली, त्यानंतर आई आपली ठाण्याला गेली आहे. सो आज तिला दोन तीन दिवस झाले जाऊन. सोबतच आता परीची तब्येत खूप छान आहे, बरं आहे ते सगळं जे काही तिच्या पायाला झालेलं आहे ते. आणि वहिनीची तब्येत पण बरी आहे आणि आई पण छान आहे. सोबत दादा पण मस्त आहे. इकडे आजी आणि पप्पा दोघेही छान आहेत. पत्या मुंबईला गेला आहे, साहिल आहे. साहिलचं जे राहिलेलं काम आहे ते मी कन्फर्म उद्या पूर्ण करणार, माझं प्रॉमिस आहे तुम्हाला. काही होऊ दे, उद्या मी त्याचं काम शंभर टक्के पूर्ण करणार. सोबतच आपण आज अजूला भेटलो, त्याला भेटून छान वाटलं. त्याच्यावर सोबत आलेला शुभम, त्याला भेटून छान वाटलं. Thank you, इतक्या लांब येऊन तू ड्रॅगन फ्रूट आमच्यासाठी आणलेस, त्यासाठी आभार. सोबतच आपल्याला मालवणचे जे सबस्क्रायबर मगाशी पोंड्यात भेटले, ज्या जपानला सेटल आहेत, त्यांना पण मी सांगितलं की आपला सुरेखा मसाला तिकडच्या मराठी माणसांना पोचवायचं काम तुम्ही करा. तर त्यांनी माझा नंबर घेतला आहे, नक्की त्या मला कॉन्टॅक्ट करतील. आणि आपला सुरेखा मसाला जसं दुबईला जाणार आहे असं माझा मनसुबात आहे, तसं जपानला पण पाठवूया. तुमचे आशीर्वाद असतील तर सगळा शक्य. आणि श्रावणी सोमवाराच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. श्रावणाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, ऑल the best सगळ्यांना. मला माहिती आहे तुम्ही सगळे स्ट्रॉंग आहात आणि तुम्ही छान श्रावण पार पाडणार. आणि माझं नाही आहे सो त्यासाठी सॉरी जर कधी नॉनव्हेज ब्लॉग टाकला तर सांभाळून घ्यावा. आणि श्रावणातली व्हेज सिरीज श्वेता लवकरात तुम्हाला दाखवेल. एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं जे बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. एक लाईक प्रत्येकाने आवर्जून केला तर कदाचित आजचा लाईक काउंट वाढेल. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.